उद्धव ठाकरेंनी नाराजी दर्शवली यावरून सरदेसाईंचे हस्तक्षेप होतो त्यावर.
एक एक कोटी रुपये तुमच्या नगरसेवकांनी घेतले पाठिंबा देण्यासाठी. एक एक कोटी प्रत्येक नगरसेवकाने घेतले.
ज्यांनी हा आरोप केला ते पैसे मोजायला बसले होते का भाजपतर्फे की हे पैसे मोजा आणि त्यांना द्या? ज्यांनी हा आरोप केला, मला आरोप कोणी केलाय माहीत नाही, पण भारतीय जनता पक्षाने हे एक एक कोटी रुपयाचा भाग आहे त्यांच्याकडे पाठवून जरा मोजून पोचवा शिवसेनेच्या लोकांकडे, असं काय व्यवहार झालाय का? आणि मध्ये मग ट्वेंटी पर्सेंट कमिशन आहे का कुठे मोजण्याबद्दल? चला सोडून द्या.
मुळात काय झालंय माहिती आहे का?
मोजायला गेले होते का?
मुळात असं झालंय, सुपर प्रवक्त्यांचा प्रॉब्लेम हा झालाय की सुपर प्रवक्त्यांना सुपर उद्धव ठाकरेंची भीती वाटायला लागली आहे का नाव घ्यायला? सुपर उद्धव ठाकरेंनी सगळ्या चंद्रपूरचं कांड घडवून आणलं आणि सुपर आणि सुपर प्रवक्त्यांना याबद्दल कल्पना सुद्धा नव्हती.
घालायला लागतंय.
त्यामुळे सुपर प्रवक्त्यांनी आता काय झालंय, सुपर प्रवक्ते काय करतायत आता, आता चंद्रपूरचे नगरसेवक तर गेले. आता लहानपणी जी आपण गोष्ट ऐकलेली, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी अवस्था संजय राऊतांची झाली आहे. त्यामुळे असं बोलावं लागतं त्यांना, तो त्यांचा भाग आहे बोलण्याचा, न बोलून सांगतील कोणाला, अशी त्यांची अवस्था झाली आहे.
पण चंद्रपूरच्या बाबतीत ज्यांनी शेण खाल्लेलं आहे त्यांच्यावर कारवाई होईल असं
काही कारवाई करणार नाही मी शंभर. आणि मी याच्या वरती जाऊन सांगतो की हे चंद्रपूरचं होणार आहे अशा पद्धतीचं भाजपचं डील हे संजय राऊतांना आधी सुद्धा माहित होतं, त्याच्यात काही सरप्राईज नव्हतं संजय राऊतांना, हे त्यांना माहिती होतं आधी.
मग एवढी आगपाखड संजय राऊतांची काय?
आता आता करायचं काय, आता शेवट जे आपण बोललोय त्याच्या विपरीत घडतंय, तर मग मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, आणि म्हशीवर बसून अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी अवस्था झाली आहे त्यांची.
सुपर म्हणताय की सुपर प्रवक्त्यांना सुपर उद्धव ठाकरेंची भीती वाटते. सुपर उद्धव ठाकरे
मग नाव का नाही घेत सुपर उद्धव ठाकरेंचं? सुपर उद्धव ठाकरेंचं नाव घोषित करावं सुपर प्रवक्त्यांनी.
या सुपर उद्धव ठाकरेंनी हा सगळा निर्णय घडवून आणला, चंद्रपूरचं गणित घडवून आणलं.
निश्चित निश्चित. आणि हे सुपर प्रवक्त्यांनाही माहिती आहे, हिंमत असेल तर सुपर प्रवक्त्यांनी नाव घ्यावं त्यांचं. पण आता म्हशीवर बसून अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी अवस्था चंद्रपूरमध्ये झाली आहे.